माणगांव तालुका प्रेस क्लब तर्फे शेतकऱ्यांचा सन्मान, प्रांत, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, कृषी अधिकाऱ्यांची उपस्थिती. रायगड प्रेस क्लब संलग्न माणगाव तालुका प्रेस क्लबच्या वतीनं दरवर्षी होणारा शेताच्या बांधावर शेतकऱ्याचा सन्मान हा कार्यक्रम यावर्षी देखील मोठ्या उत्साहानं शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजी माणगाव येथे साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील खांदाड येथील प्रगतशील शेतकरी गजानन नारायण पवार यांच्या सन्मानाचा कार्यक्रम हा खांदाड सोनभैरव मंदिरात सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घेण्यात आला. माणगावचे प्रांत अधिकारी डॉक्टर संदीपान सानप, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, गटविकास अधिकारी संदीप जठार या अधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर दुपारी 12 वाजता नाणोरे येथील प्रगतशील शेतकरी संदीप दसवते यांच्या सन्मानाचाही कार्यक्रम नाणोरे येथील साई मंदिरात घेण्यात आला. त्यावेळी देखील तहसीलदार विकास गारुडकर, तालुका कृषी अधिकारी अजय वगरे, उपविभागीय कृषी अधिकारी अनंत कांबळे, तळा कृषी अधिकारी रवी कावळे यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास रायगड प्रेस क्लबचे सहसचिव पद्माकर उभारे, माणगाव तालुका अध्यक्ष संतोष सुतार, कार्याध्यक्ष गौतम जाधव, उपाध्यक्ष विश्वास गायकवाड, सचिन हरेश मोरे, ज्येष्ठ सल्लागार उत्तम तांबे, विनोद साफळे हे माणगाव तालुका प्रेस क्लबचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. माणगाव नगरपंचायतीचे नगरसेवक प्रशांत साबळे, माजी नगरसेवक नितीन दसवते, चैतन गायकवाड, खांदाड गाव कमिटी अध्यक्ष काशीराम पवार, सामाजिक कार्यकर्ते संतोष मांजरे, कृष्णा दिवेकर, नाणोरे गाव कमिटी अध्यक्ष पांडुरंग गुजर, खजिनदार महेंद्र पाटोले, पोलीस पाटील भरत पोटले, समाधान उतेकर हे प्रमुख ग्रामस्थ तसेच शेतकरी बांधव व महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे की प्रेस क्लबने आदर्श शेतकरी पुरस्काराचं वितरण करावं आणि शेतकऱ्यांना एक ऊर्जा आपण द्यावी, हे खरंच मी पहिल्यांदा बघतो आहे की कुठल्या प्रेस क्लबने असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर शेती आणि माती, शेती टिकणं किती महत्वाची आहे हे आता गेली 4 महिने रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. एक आठवड्यापूर्वीच मी इकडे माणगाव पोलीस स्टेशनला जॉईन झालो. खरं तर मला आपल्या सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधायचाच होता, बट आठवड्यापासून थोडं बेस्ट शेड्यूलमुळे आपल्याशी माझा संपर्क झाला नाही. आणि माणगावसारख्या तालुक्यामध्ये, रायगडसारख्या जिल्ह्यामध्ये जिथे पर्यटन हा मोठा उद्योग आहे, जिथे औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात आहे, अशा ठिकाणी शेती फार कमी झालेली आहे. आणि अशा शेती कमी असलेल्या ठिकाणी सुद्धा पवार दाम्पत्य या ठिकाणी आहे की ते अतिशय चांगली शेती करतात. खरंच म्हणजे हे सगळं पाहून मला मनस्वी आनंद झाला.
खरं म्हणजे माणगाव प्रेस क्लबच्या वतीनं हा जो उपक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे, तो अतिशय स्तुत्य आणि कौतुकास्पद उपक्रम आहे.
प्रेस क्लबच्या वतीनं शेतकरी जे आपल्यासाठी शेतामध्ये झटतात, काम करतात, ते शेतात काम करतात म्हणूनच आपण शहरात बसून जे काही आपल्याला अन्नधान्य मिळतं ते त्यांच्यामुळेच, आणि त्याची एक जाण म्हणून शेतकऱ्यांप्रती त्यांची जी काही कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्याचा प्रयत्न म्हणून माणगाव प्रेस क्लबच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला जातो की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना तो पुरस्कार दिला जातो. हा निश्चितच खरंच खूप मोठा आणि खूप चांगला प्रयत्न आणि कौतुकास्पद उपक्रम आहे.
या मंचावर उपस्थित आपल्या उपविभागाचे कृषी विभागाचे आधारस्तंभ उपविभागीय कृषी अधिकारी कावळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे तालुका तळा याचे तालुका कृषी अधिकारी ज्यांनी खूप छान असं भाषण विचार आपल्या पुढे प्रगट केले ते कांबळे साहेब, आणि आपल्या माणगाव तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आणि माझे मित्र अजय वगरे साहेब, आणि उपस्थित सर्व नानोरे गावातील ग्रामस्थ ज्यांचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केला आहे ते संदीप जसवते प्रगतिशील शेतकरी.
शेतकरी पवार दाम्पत्य. आता माननीय प्रांत साहेब आणि PI साहेबांनी सांगितल्या पद्धतीने प्रेस क्लबचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. खूप चांगल्या पद्धतीचा यासाठी आहे की शेतकऱ्यांची निवड करणे आणि त्याला प्रत्यक्ष बांधावर जाऊन पुरस्कार देऊन एक चांगली अतिशय ज्या बाकीच्या शेतकऱ्यांना पण प्रेरणा घेता येईल अशा पद्धतीची एक परंपरा आपण चांगल्या पद्धतीने सुरू केलेली आहे. महाराष्ट्रात पत्रकारांचा जर आपण थोडक्यात इतिहास पाहिला तर बाळशास्त्री जांभेकर यांच्यापासून पत्रकारिता चालू झाली आणि फक्त बातम्या देणे किंवा समाजातल्या घडामोडी न दाखवता समाजाला चांगल्या दिशेने नेण्याचं काम पत्रकारांनी केलेलं आहे. आणि मला माणगावच्या पत्रकारांबद्दल अतिशय एक चांगली बाब वाटते की त्यांनी बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा या चांगल्या उपक्रमातून पुढे चालू ठेवला.